नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी, मनातून खा खाऊ घाला, बाकी सर्व मोह माया. आपल्याला वाटतं की मुलांनी ना ज्वारीची भाकरी खावात, पण मुलं ना अजिबात ज्वारीच्या भाकरीकडे बघत सुद्धा नाहीत. जर तुम्ही या पद्धतीने करताना मुलांना ज्वारीचे फुलके तर मुलं आवडीने खातील. त्यासाठी मी इथं 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून जिरे, तीळ टाकून चांगले तडतडून द्यायचे. आता इथं ज्वारीचं पीठ 2 वाट्या घेतलं आहे ना, तर आपल्याला पाणी पण तेवढंच घ्यायचं आहे. जेवढं पीठ घेताल ना तेवढंच पाणी आपल्याला इथं वापरायचं आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडीशी हिरवीगार कोथिंबीर टाकायची. पाण्याला अशी उकळी आली ना छान की गॅस बारीक करायचा, बंद करायचा नाही आहे बरं का. सगळं ज्वारीचं पीठ आपण एकदाच टाकायचं. चमच्याने किंवा पळीने पीठ छान मिक्स करून घ्यायचं. अजिबात घाबरायचं नाही आहे पीठ मिक्स करताना की गुठळ्या होतील म्हणून, अजिबात गुठळ्या पिठामध्ये होत नाहीत. पीठ छान मिक्स करून घ्यायचं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि काय करायचं, ह्याला ताटामध्ये किंवा परातीमध्ये ना काढून घ्यायचं. पीठ मिक्स करायला ना मला फक्त 3 ते 4 मिनटं लागलेत बरं का. आता काय करायचं, हाताला छान असं तेल लावायचं, गरम गरम पीठच लगेचच थोडंसं मिक्स करून घ्यायचं. पीठ तुम्ही कसं पण मळून घ्या, त्याच्यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाही आहे. आणि ते थंड झालं ना तरी पण छान त्याचा उंडा होतो. आता स्पॅच्युला असला तुमच्याकडे तर त्याने पण तुम्ही छान असं पीठ मिक्स करून घेऊ शकता. आणि थंड पीठ झालं ना मग हाताने छान असं पीठ मळून घ्यायचं. जसं आपण कणिक बनवतो ना त्या पद्धतीने हा उंडा छान असा मळून घ्यायचा. आता मळलेला उंडा ठेवायचा बाजूला आणि लगेचच गॅसवर ठेवायचा तवा. इथं मी कोरडं पीठ पण घेतलेलं आहे. आता छोटासा उंडा हातावर गोल करून घ्यायचा. मी इथं ज्वारीचे फुलके ना 2 पद्धतीने लाटून दाखवणार आहे. पहिलं म्हणजे जो की अजिबात पीठ लावणार नाही आहे फुलक्याला, आणि दुसरा म्हणजे पीठ लावून फुलकं तुम्हाला लाटून दाखवणार आहे. हे पहिलं जे लाटलेलं आहे ना ह्याला अजिबात पीठ लावलेलं नाही आहे, तरी पण बेलण्याला सुद्धा अजिबात पीठ चिटकलेलं नाही आहे. आता तव्यावर टाकायचं थोडंसं तूप, नाहीतर तेल वापरा तुम्ही. मी इथं तूप टाकलेलं आहे. दोन्ही साईडने ज्वारीचं फुलकं छान असं भाजून घ्यायचं. ज्वारीचं फुलकं अर्धवट भाजत आलं ना त्याला लगेचच थोडंसं छान असं दोन्ही साईडने तूप लावायचं. खमंग असं ज्वारीचं फुलकं भाजून घ्यायचं. आता दुसरा उंडा करून घ्यायचा आणि त्याला लावायचं पीठ. पहिल्याच आपल्या फुलक्याला अजिबात बेलण्याला काहीच चिटकलं नव्हतं, तर ह्या पिठाच्या ह्याला तर अजिबातच चिटकलेलं नाही आहे. पहिलं थोडंसं पिवळट दिसत होतं आणि ह्याला पीठ आहे म्हणून थोडंसं पांढरं दिसतंय, पण थोडंसं पीठ लावून फुलकं लाटलंय ना तर ते इतकं छान फुगलंय एकदम टम, जसं काय चपाती आपली फुगते ना आणि गव्हाचं फुलकं आपण बनवतो तेव्हा पण ते गॅसवर कसं टम फुगतं तसं हे तव्यावर एकदम टम फुगलेलं आहे. अशाच पद्धतीने सगळे ज्वारीच्या पिठाचे फुलके करून घ्यायचे. हे इतके मऊ होतात ना खूपच. आता मी इथं एक फुलकं तुम्हाला चुरगाळून दाखवते. हातामध्ये पूर्ण मी इथं फुलकं चुरगाळलेलं आहे, तरी पण बघा हे इतकं मऊ राहतंय. म्हणजे बघा आपले ज्वारीचे फुलके किती मऊ झालेले आहेत. आणि हे आपण तूप लावून भाजून केलेलं आहे ना ते फुलकं आहे. आणि हे बिना तुपाचे, मी ह्याला अजिबात भाजताना तूप लावलेलं नाही आहे. आणि ते बघा इतके टम फुगलेले आहे, एक नाही तर माझे बाकीचे सगळे फुलके याच पद्धतीने फुगलेले आहे. मी तुम्हाला इथं दोन फुलके मी तुम्हाला इथं मोडून दाखवते की पूर्ण पापुडा बाजूला झालेला आहे. याच पद्धतीने ज्वारीचे फुलके करा. मुलांना माझ्या इतकी आवडली ना, तुमच्या मुलांना पण हे ज्वारीचे फुलके नक्कीच आवडतील. एकदा त्यांना करून खाऊ घाला, ते परत दुसऱ्यांदा म्हणतील की आई हे फुलके बनव गं, खूपच छान झालेले आहेत. तुम्ही जर एकदा सकाळी करून ठेवले ना ते दिवसभर मऊ राहतात. तुम्हाला जर ही ज्वारीचे फुलके आवडले असले तर मित्रमैत्रिणींसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा.